लागल्यावर सर्व दोषातून आपली मुक्ती होते आणि आपल्याला ईश्वराची प्राप्ती होते. आपल्या घरी असलेले सर्व भोग, दुःख, कष्ट दूर होते आणि आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते. आपल्याला सर्व सुखाची प्राप्ती होते. आपल्या मध्ये असणारी वाईट ऊर्जा मंदिरातील कळसाद्वारे बाहेर पडते आणि आपल्यामध्ये असणारे वाईट विचार चांगल्या विचारामध्ये बदलतात आणि आपल्या भोवती दैवशक्तीचा एक वलय चक्र निर्माण होते. नियमित मंदिरात जाऊन आपण असे असंख्य फायदे मिळवू शकतो. ते कसे व्हिडिओमध्ये पाहूया. प्रतिदिनी देवपूजा केल्याने आणि आपल्या मंदिरात जाणे खूपच फायदेशीर ठरते. 35 लाभ दररोज मंदिरात जाण्याने व्यक्तीच्या जीवनात अनेक आमूलाग्र बदल होतात. मंदिरात जाण्याचे एक नव्हे तर अनेक लाभ आहेत. तसेच दररोज पूजा केल्याने व्यक्तीला हे 35 लाभ मिळतात. अनेकदा असे पाहण्यात आले आहे की लोक दररोज देव मंदिरात जाणे पसंत करतात. काही जण आपल्या मनाला शांत करण्यासाठी तर काही देवाची पूजा करण्यासाठी जातात. लक्षात घ्या, मंदिर याचा अर्थ असा होतो मनापासून दूर असलेले स्थान, जेथे आपण आपल्या सर्व आधी व्याधी, दुःख, यातना आणि मनातील वाईट विचार दूर ठेवून शांत भगवंताच्या चरणाकडे आपण लीन होतो अशी जागा. अशा वेळी काही वेळा डोळे बंद करून मौन राहणे अत्यंत लाभदायक ठरते. लोक मंदिराच्या मागे लपलेले विज्ञान, अध्यात्मक जाणत नाही. सकाळी सकाळी मंदिरात जाण्याचे अनेक लाभ असतात. व्यस्त जीवनशैलीमुळे लोक मंदिरात जाऊ शकत नाही. अशा वेळी लोकांनी आपल्या घरातच एक छोटेसे मंदिर तयार केले आहे. बहुतांश लोक देवाला आठवड्यात व्यतिरिक्त पूजापाठ देखील करत नाहीत. दररोज छोट्या मंदिरात पूजा करतात. घरात मंदिर असणे अत्यंत शुभ असते. यामुळे आपण सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहतो. मंदिरामुळे केवळ आध्यात्मिक लाभच नाही तर हे आरोग्यासाठीही अत्यंत फायदेशीर आहेत. अनेक लोकांना या लाभाबद्दल माहिती नसते, पण मंदिरात जाण्यामुळे एक नव्हे तर अनेक फायदे होतात. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हाला वाटत असेल की माता लक्ष्मी कृपा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहावा, तर हा व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी, श्री स्वामी समर्थ नक्की लिहायला विसरू नका. नंबर 1, जर आपण दररोज मंदिरात जात असाल तर आपल्या जीवनात येणाऱ्या अशा घटनेपासून वाचू शकतो ज्या अचानक घडतात, जसे की अपघात, हत्या, आत्महत्या यासारख्या नकारात्मक तुमच्या आयुष्यातून दूर राहील.
नंबर 2, मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या मनात भरपूर सकारात्मकता आणि आध्यात्मिक बळ असते, ज्यामुळे त्यांच्याजवळ नकारात्मक ऊर्जा येत नाही. भूत पिशाच किंवा प्रेत यासारखे नकारात्मक ऊर्जा जवळ देखील येत नाही. मंदिरात जाणाऱ्या व्यक्ती निर्भय जीवन जगतो. नंबर 3, जर आपण दररोज मंदिरात जात असाल तर कोणत्याही प्रकारचा ग्रह आणि नक्षत्राचा वाईट प्रभाव आपल्यावर होत नाही. ग्रहबाधापासून आपण मुक्त राहतो. मंगळ दोष, शनी दोष किंवा इतर कोणत्याही ग्रहाचा बाधा, साडेसाती किंवा राहूचे महादशा सुरू असेल तर घाबरण्याची गरज नाही. नंबर 4, मंदिरात जाऊन आपण मंदिराचे नियम पाळता, व्रत, उपवास आणि पूजापाठावर विश्वास ठेवता, विचारपूर्वक आहार विहार करता तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा रोग किंवा आजार होणार नाही. नित्यनेमाने हनुमान चालिसाचा पाठ मात्र आवश्यक करावा. नंबर 5, मंदिरात जाऊन मनात विश्वास आणि आत्मबळ निर्माण होते, ज्यामुळे मनात कोणत्याही प्रकारचे दुःख किंवा शोक राहत नाही. व्यक्ती सर्व परिस्थितीत संभाव्य ठरतो. संभाव्य म्हणजे ना तर भावनेच्या आहारी जातो ना कठोर होतो. प्रत्येक परिस्थितीत त्याच्यासाठी सामान्य असतो. नंबर 6, मंदिरात गेल्याने व्यक्ती योग्य अयोग्य याचे समज होते. तो कोणत्याही प्रकारच्या फालतू भांडणात अडकत नाही. जसे रस्त्यावर पडलेले दगड किंवा खड्डे पाहून आपण गाडी सावधगिरीने पुढे नेतो, त्याचप्रमाणे व्यक्ती आपले जीवन समजूतदारपणे खड्ड्यापासून वाचवतो. नंबर 7, मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीचे कोणतेही शत्रू वाईट विद्या वापरून काहीही बिघडू शकत नाही. अनेक व्यक्ती आपल्या कृती किंवा वर्तनाने लोकांना नाराज करतात, यामुळे त्याचा शत्रू वाढतात. दुर्बल शत्रू नेहमी समोरून लढत नाही तर पाठीमागून असे काही करत असतात, जे अंधश्रद्धेच्या श्रेणीत येते. मंदिरात जाणाऱ्या लोकांना याचा काही फरक पडत नाही. मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या जीवनात कधीच असे संकट येत नाही की तो कर्जात बुडला. थोडे थोडे कर्ज असेल तरी काही हरकत नाही. कर्ज देखील विचारपूर्वक घेतले जावे. जर ते जास्त असेल तर त्याच्या परतफेडाचे मार्ग निश्चित मंदिरातून मिळतात. मनात मंदिरावर विश्वास असेल तर या अडचणीतून व्यक्ती मुक्त होतो. जर आपण बेरोजगार असाल किंवा आपला व्यवसाय चालत नसेल तर निश्चितच आपण दररोज मंदिरात जावे, आपल्याला लवकरच यश प्राप्त होईल. तथापि जो मंदिरात जाऊन प्रार्थना आणि पूजापाठ करतो त्यांच्याजवळ ही समस्या राहत नाही. जर असे काही असेल तरी देखील तो मनावर ताण न घेता कर्म करत राहतो आणि यशस्वी होतोच.
अनेक लोकांना अनावश्यक भीती आणि चिंता सतावते राहते, ज्यामुळे ते तणावात राहू लागतात. त्यांना तणावात राहण्याची सवय देखील लागते, ज्यामुळे व्यक्ती अनेक प्रकारच्या आजाराने घेरला जाऊ शकतो. पण मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या मनात आणि मेंदूत हे सगळे राहत नाही. दररोज मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या मनात आणि मेंदूमध्ये वाद किंवा राग राहत नाही. घरातील इतर सदस्य जर त्यांच्याशी भांडण करतात किंवा घरात कलह असतो, तर तो वातावरण आनंददायी करून टाकतो. नंबर 12. सकाळी चालत चालत मंदिरात गेल्यावर व्यवसायही वाढतो आणि आपल्याला प्राणवायू देखील चांगल्या प्रकारे मिळतो. दररोज सूर्यप्रकाशाचा स्पर्श झाल्यामुळे आरोग्यात सुधारणा होते. मंदिरातील घंटीचा आवाज सुमारे 7 संकेत पर्यंत गुंजवतो. मन आणि मेंदूतील निषाद दूर करून शांती प्रदान करतो. असेही म्हणतात की लहान घंटीमुळे आपल्या पित्त दोष संतुलित होते. तसेच या ध्वनीमुळे बॅक्टेरिया नष्ट होतात. मंदिरात अनेक प्रकारचे सुगंध फूल अर्पण केले जातात. त्यांच्या सुगंधाने मन प्रसन्न होऊन निराशपणापासून मुक्ती मिळते. फुलाच्या विविध रंगाने अंतःकरणाला शांती मिळते. मंदिरातील कापूर आणि अगरबत्तीच्या सुगंधाने एकीकडे मन आणि मेंदूतून विचार दूर होतात, तर दुसरीकडे आपले रोगप्रतिकार शक्ती देखील वाढते की आपल्याला जैविक संसर्गापासून देखील वाचवते. मंदिराच्या सुगंधित वातावरणात राहिल्यामुळे बॅक्टेरिया नष्ट होतात. कोणत्याही प्रकारचा विषाणू संसर्ग होत नाही, कारण मंदिरात सतत कापूर व धूर होत असतो. जेव्हा आपण मंदिरात आरती किंवा कीर्तनाच्या वेळी टाळ्या वाजवतो, तेव्हा हे ऑक्सिप्रेशर प्रमाण कार्यरत, त्यामुळे आपले रक्तसंचार व्यवस्थित चालतो आणि शरीरातील स्नायू देखील बळकट होतात. आरती किंवा चालिसा जपणे व वाचल्यामुळे आपले वाणी दोष दूर होतो. ओम चा उच्चार केल्याने आपले चित्त एकाग्र होते. आरतीनंतर शंख वाजवला जातो, जो भक्तांसाठी अंत्य सुगत आणि आरोग्यवर्धक असतो. शंख वाजवणाऱ्याची फुफ्फुस बळकट होतात. आरतीनंतर देवदेवतांच्या जयघोषाने आत्मविश्वासासोबतच देशभक्ती देखील जागृत होते. यासोबतच प्रत्येक मंदिरात गोरक्षण आणि गोहत्या बंदीचा संकल्प घेतला जातो. आरती घेतल्याने आपल्या हाताच्या तळामधील पेशींना दिव्य उष्णता मिळते आणि आपल्या आत दडलेले सर्व विषाणू जीवाणू नष्ट होतात. डोळ्यावर हात ठेवल्याने ती उष्णता डोळ्याच्या मागे सूक्ष्म रक्तवाहिन्यांनी उघडते आणि त्यातून अधिक रक्तप्रवाह होऊ लागतो, ज्यामुळे आपल्या दृष्ट द्रव्य होते. आरतीनंतर नमस्कार व दंडवत प्रणाम केल्याने आपल्या मनातील विनम्रता आणि श्रद्धेचा भावना जागृत होते. अहंकार आणि गर्वाचा नाश होतो. देवाचे दर्शन, पूजा आणि आरतीनंतर आपल्याला तुळशीसह चरणामृत, पंचामृत आणि प्रसाद मिळतो. हे चरणामृत आणि पंचामृत आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असते. आयुर्वेदानुसार हे चरणामृत आपल्याला शरीरातील तिन्ही दोषांना संतुलित ठेवते. चरणामृत सोबत मिळणारी तुळस आपण चावायच्या ऐवजी गिळून टाकतो, ज्यामुळे आपले सर्व रोग दूर होतात.
मंदिरात देवाची प्रदक्षिणा केल्याने जेथे आरोग्याचे फायदे मिळतात, तेथे ती पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाची शक्तीशी जुळून आपल्या शरीरातील तणाव दूर करते. त्याप्रमाणेच मंदिराच्या गुंठ्यातून आणि कलशातून प्रवाहित होणारी ऊर्जा आपल्या शरीराचे परिणाम करून सकारात्मक ऊर्जा प्रदान करते. मंदिराची भूमी हे सकारात्मक ऊर्जेचे क्षेत्र मानले जाते. ती ऊर्जा भक्तांमध्ये पायाद्वारे प्रवेश करू शकते, म्हणून आपण मंदिरात अनवाणी पायाने जातो. मनोकामनांची पुनरावृत्ती. मंदिरात जेव्हा आपण आपली मनोकामना पुन्हा सांगतो, तेव्हा आपल्याला मंदिरातून सकारात्मक ऊर्जेचा सहारा मिळतो आणि त्यामुळे निसर्ग सक्रिय होऊन आपली मनोकामना पूर्ण करू शकतो. प्रत्येक मंदिरात पिंपळ, वड, नीम इत्यादी वृक्ष असतात. त्या वृक्षावर आपण पाणी अर्पण करतो किंवा त्यांना नमस्कार करतो. वृक्षामध्ये भरपूर ऑक्सिजन सोबतच दिव्यात असते, जी आपण मन आणि मेंदूला निरोगी ठेवतो. त्यामुळे आपल्या मनाला शांती निर्माण होते. मंदिरात दिलेल्या दानाचे अनेक लाभ असताना दान केल्याने आपल्याला कंजूसपणा राहत नाही आणि आपण गोष्टीप्रती असते तेही बाळगवत नाही. त्याप्रमाणे आपले समाजकीय कर्तव्याशी पार पाडले जाते. मंदिरात गेल्याने आपल्या समाजकीय प्रतिष्ठा वाढ होते आणि ओळखही वाढतात. मंदिरात गेल्यामुळे आपल्या पंचांग तिथीच्या सणाविषयीची माहिती देखील मिळते. मंदिरात गेल्याने धार्मिक ज्ञान देखील वाढते, कारण तेथे प्रवचन, उपनिषद इत्यादी बद्दलची माहिती मिळत राहते. मंदिरातील व्यक्ती हात जोडून उभा राहतो. हात जोडल्याने जेथे आपल्याला फुफ्फुसांना आणि हृदयांना फायदा होतो, तेथेच यामुळे प्रतिकारशक्तीचाही विकास होतो. असे म्हणतात की तळव्यामध्ये आणि बोटांमध्ये असलेले बिंदूवर दाब पडतो, जे शरीरातील अनेक इतर अवयवाशी जोडलेले असतात. त्यामुळे त्या अवयवामध्ये ऊर्जेचा संचार होतो. दररोज मंदिरात जाऊन व्यक्ती आपल्या कपाळावर किंवा दोन्ही भुवयाच्या मध्ये चंदन किंवा केशराचा टिळा लावतो. हा टिळा लावल्याने जेथे शांततेचा अनुभव होतो, तेथे एकाग्रतेही वाढ होते आणि प्रत्येक
जेथे टिळा लावला जातो त्यांच्या अगदी मागे आत्म्याचे निवासस्थान असते. आज्ञाचक्र आणि सहस्रचक्राच्या मध्ये असलेले बिंदूवर आत्मा वास करतो, जो निळ्या रंगाचा असतो. आत्मा म्हणजे आपण स्वतः. चंदन लावण्याचे आध्यात्मिक लाभ देखील मिळतात. प्रार्थना करणाऱ्या व्यक्ती मंदिराच्या ईश्वर माध्यमाशी जोडून आपली गोष्ट ईश्वर व दैवी शक्तीपर्यंत पोहोचू शकतो. दैवता ऐकणारा आणि पाहणारा असतात. दररोज केले जाणारी प्रार्थना देवतावरील प्रभाव टाकू लागते. मानसिक किंवा वार्षिक प्रार्थनेचा आवाज आकाशातील जातो. प्राथमिक सोबतच जर तुम्ही मते खरे असाल तर निष्पाप असाल तर लवकरच ऐकवणे होते. प्रार्थना आणि आपली इच्छा पूर्ण केली जाते. दुसरा पैलू म्हणजे प्रार्थना केल्याने मनात विश्वास आणि सकारात्मक भावना जागृत होतात, ज्या जीवनासाठी, विकासासाठी आणि यशासाठी अत्यावश्यक. पूजा ही एक रासायनिक प्रक्रिया आहे. त्यामुळे मंदिराच्या आतल्या वातावरणाची पीएच वायू एकही कमी होते, ज्यामुळे व्यक्तीच्या पीएच लेव्हलवर परिणाम होतो की रासायनिक प्रक्रिया आहे, जी शरीरातील रासायनिक शास्त्र बदलते. प्रक्रिया रोग बरे करण्यात सहाय्यक ठरते. औषधाद्वारे देखील हाच परिणाम करून आपला आणला जातो, जो मंदिरात गेल्याने होतो. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी शरीर आणि इंद्रियांना पाण्याने शुद्ध करून आचमन करणे आवश्यक असते. या शुद्धीकरणाच्या प्रक्रियेलाच आचमन म्हणतात. आचमन करण्यापूर्वी बोट एकत्र करून एकाग्र चित्ताने म्हणजे एकत्र करून पवित्र जलाने शुद्ध न करता तीन वेळ आचमन केल्याने महान फळ मिळते. आचमन नेहमी 3 वेळा करावे. आचमनामुळे मन आणि शरीर शुद्ध होते. मंदिरावर शिखर असते. शिखराच्या आतल्या पृष्ठभागावर आपटून ऊर्जा तरंग आणि ध्वनी तरंग व्यक्तीवर पडतात आणि परिवर्तन किरणे तरंगतात आणि मानवी शरीराचे कंपनी फ्रिक्वेन्सी टिकवून ठेवण्याचे सहाय्यक ठरतात. व्यक्तीचे शरीर अशा प्रकारे हळूहळू मंदिराच्या आतल्या वातावरणाशी सुसंगत होत जाते. अशा प्रकारे मनुष्य अपरिमित सुखाचा अनुभव घेतो. जुन्या मंदिर हे सर्व पृथ्वीवर सकारात्मक ऊर्जेचे केंद्र आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.